पैठणीचं गाव म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्याची ग्रामदेवता म्हणजे कोटमगावची जगदंबा माता. नवसाला पावणारी, भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी अशी ख्याती असलेल्या या देवीच्या दर्शनानं भक्तांचा दिनक्रम सुरू होतो. येवल्यापासून तीन किलोमीटर अंतरावर असलेलं कोटमगाव नारंदी नदीच्या किनारी वसलंय. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती असं त्रिगुणात्मक रूप असलेली जगदंबा माता हे येवले तालुक्याचं ग्रामदैवत म्हणून प्रख्यात आहे. प्राचीन काळापासून या देवीचा उल्लेख पुराणात आढळतो.
शेकडो वर्षापूर्वी गुप्त रूपात देवी येथे वास करीत असताना एका श वावर नांगरणाऱ्या शेतकऱ्याला मागून आवाज आला, तू नांगरत राहा, मागे वळून बघू नकोस. मात्र शेतकऱ्याचे काही वेळानंतर मागे वळून पाहिले असता देवी मुखापर्यंत वर आलेली त्याला दिसली व याच ठिकाणी ती स्थानपन्न झाली.
अतिशय पुरातन असलेलं हे मंदिर पूर्वी केवळ दगडमातीचं होतं. मूर्ती मात्र पूर्वीपासून वालुकामय दगडाची आणि शेंदूर चर्चित होती. एकोणीसशे पंचावन्न ते साठ मध्ये ग्रामस्थांनी दानशूरांच्या मदतीनं मंदिराचं बांधकाम केलं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सार्वजनिक ट्रस्ट स्थापन झाला आणि नंतर मंदिराचं मोठ्या प्रमाणात बांधकाम करून विस्तार करण्यात आला.
लोकवर्गणीतून काही येवल्याच्या लोकांनी सहकार्य करून साधारणतः एकोणीसशे साठ साली हे मंदिर चांगलं स्लॅब थोडं मध्यम बांधलं, स्लॅब वगैरे टाकून त्याची व्यवस्थित मंदिर एकदम मस्त बांधलं गेलं. परत काही दिवसांनी ट्रस्ट स्थापन झाला. ट्रस्टींच्या ताब्यात इथलं देवस्थानची जी मालमत्ता आहे ती मिळाली अठ्ठ्याऐंशी साली.
या देवीची आख्यायिका अत्यंत मनोरंजक आहे. महासती वृंदा हिचा पती म्हणजे दैत्यराज जालिंधर. सती वृंदाच्या तपसामर्थ्यानं त्याला कधीही अपयश आलं नाही. त्यामुळे सत्तांध होऊन त्याने देवलोकांवर स्वारी केली. त्यावेळी सर्व देवांनी श्री विष्णूचा धावा केला. विष्णूंनी जालिंधराच्या यशाचं सामर्थ्य सती वृंदाच्या सतीत्वात असल्याचं ओळखलं आणि त्यांनी सतीचं शीलहरण केलं. शीलहरण झाल्याबरोबर दैत्यराज पराभूत झाला आणि त्याचा मृत्यू झाला.
जालिंधराचा मृत्यू झाल्याबरोबर सतीनं श्री विष्णूंना ओळखलं आणि तुम्ही शाळीग्राम होऊन पडाल असा शाप दिला. या शापानं श्री विष्णू कोटमगाव इथं शाळीग्राम होऊन पडले. श्री विष्णूंना शोधत महालक्ष्मी माता या महासरस्वतीकडे गेल्या. तिथंही श्री विष्णू न दिसल्यानं दोघी महाकालीकडे गेल्या. तिथेही श्री विष्णू नसल्यानं तिघीही त्यांना शोधण्यास निघाल्या. शोधता शोधता त्यांना श्री विष्णू कोटमगाव इथं शाळीग्राम रूपात दिसले. त्यांनी सतीवृंदेचा उद्धार करून श्री विष्णूंना शापमुक्त केलं आणि तेव्हापासून या तिन्ही देवी कोटमगाव इथं रज, तम आणि सत्व या त्रिगुणात्मक रूपात वास करू लागल्या आणि शेत नांगरणाऱ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून त्या अवतीर्ण झाल्या अशी आख्यायिका सांगितली जाते. नवरात्रोत्सवात देवीला आभूषणं आणि दररोज नवीन पैठणी नेसवली जाते आणि रात्री महाआरतीचं आयोजन करण्यात येतं. दहा दिवस देवीचा मोठा उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी मोठ्या संख्येनं महिला घटी म्हणून बसत असतात. त्यांच्यासाठी भक्त निवासात राहण्याची सोय केली जाते. या ठिकाणी नवस्फूर्तीनंतर स्वतःला उलटे टांगून घेण्याची प्रथा पूर्वीपासून चालत आलेली होती. ती गेल्या काही वर्षांपासून बंद करण्यात आली. गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात म्हणून गुढी उभारून नैवेद्याचा महाप्रसाद दाखवला जातो.
दरवर्षी घटी बसणाऱ्या भाविकांसाठी शुद्ध पिण्याचे पाण्याची सोय, त्यांना राहण्यासाठी सुसज्ज असा भक्तनिवास खोल्यांची व्यवस्था केली जाते. नाममात्र शुल्क त्यांच्याकडून आकारले जाते. त्यांच्या मनोरंजनासाठी न नवरात्रोत्सवामध्ये नऊ दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. त्यामध्ये भजन, कीर्तन, संगीत, भारूड इत्यादी कार्यक्रम आम्ही साजरे करत असतो.
या ग्रामदेवतेच्या दर्शनाला मंगळवार आणि शुक्रवारी गर्दी होते. शिवाय बाहेर गावाहून अनेक जण देवीच्या दर्शनाला येत असतात.
आम्ही का येवल्यावरून येतो. आमची ग्रामदेवता आहे. आम्ही दर मंगळवारी शुक्रवारी येतो या देवीला कोटमगावच्या. ही देवी फार नवसाला वगैरे पावते. आमची खूप श्रद्धा आहे, म्हणून आम्ही दर मंगळवारी शुक्रवारी येतो.
एकूणच स्वयंभू रूपात प्रकट झालेली जगदंबा मातेची महती सर्वदूर पसरलेली असल्यानं भाविकांचं ते श्रद्धास्थान बनलंय. येवल्याहून अजय सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.